शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे आंदोलन. रस्त्यात असणाऱ्या खड्ड्यात सोडल्या कागदी होडी. वाठार तर्फ वडगाव येथे ब्रिज परिसरात खड्ड्याचे साम्राज्य झाले असून गेली एक महिना झाले प्रशासनाचे या खड्ड्याकडे लक्ष नाही. वारंवार तक्रार करून सुद्धा खड्डे बुजवण्याचे काम केले जात नसून खड्डे चुकवण्याच्या नादात वाहनधारक नागरिकांना कसरत करावी लागत आहे व नाहक अपघात होत आहेत. तसेच वाहनधारक नागरिकांच्या वाहनाचे नुकसान होऊन शारीरिक व आर्थिक नुकसान होत आहे. प्रशासनाला जागे करण्यासाठी वाठार येथील शिवसैनिकांनी ब्रिज परिसरात असणाऱ्या खड्ड्यामध्ये कागदी होड्या करून सोडत निषेध नोंदवत घोषणा देत प्रशासनाचा निषेध नोंदवला. यावेळी शिवसैनिक सामाजिक कार्यकर्ते संदीप दबडे, संदीप सचिन घाडगे, योगेश दबडे, जावेद कुरणे, राजीव स्वामी, ऋषिकेश दबडे, संजय जगताप, शिवाजी बल्लाळ, अमित घोडवडे, प्रमोद दबडे आदी शिवसैनिक उपस्थित होते.
जय महाराष्ट्र. गेले एक महिना झालं या ठिकाणी रस्त्याच्या चौकात डबरा पडलेला आहे. या ठिकाणचे पोलीस असतील, हायवेचे अधिकारी असतील, सर्व नागरिक असतील, ये जा करतात. अक्षरशः या महिन्याभरात सात आठ अपघात झालेले आहेत. या ठिकाणी कोणत्याही शासकीय अधिकाऱ्याचं, प्रशासनाचं या डबऱ्याकडे लक्ष नाही. त्यामुळं आज आम्हाला या ठिकाणी कागदी नावा सोडायची पाळी आल्या. तर या शासनाचं कुठल्याच या हायवेच्या रस्त्यावर सुद्धा जो टर्न वगैरे असतात कुठंच लक्ष नाही. त्यामुळं शासनाचा निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी बोटी सोडलेल्या आहेत.